हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा Ahmednagar.
Ahilyanagar M I D C Nimbalak bypass रस्त्याच्या कडेला अज्ञात व्यक्तीचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. ही घटना तीन चार दिवसांपूर्वी घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. यामुळं परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण यामुळं परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. M I D C police ठाण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास M I D C police station करत आहे. मात्र अशा घटना एम I D C परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यात. मागील काही दिवसांपूर्वीच याच परिसरात एका उद्योजकाचा मृतदेह आढळला होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.